TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. प्रधानमंत्री स्वनिधी योजना, आरोग्य तपासणी शिबिर, प्रधानमंत्री आयुष्यमान कार्ड योजना, उज्ज्वला कार्ड योजना, आधार अपडेट, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, शहरी गरीब योजना, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न सुरक्षा योजना, मेरी कहाणी मेरी जुबानी, विश्वकर्मा खादी ग्रामोद्योग अशा विविध योजनांचा लाभ आज उरुळी देवाची येथील बस स्टॉप येथे देण्यात आला. यावेळी उरुळी देवाची आणि परिसरातील महिला आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. या योजनेचे सर्व स्टॉल पुणे महानगरपालिकेच्या वतीने उरुळी देवाची येथे गुरुवार 29/2/2024 दुपारी 3 ते 5 या वेळेमध्ये लावण्यात आले होते. पुणे महानगरपालिकेच्या सौ मोहोळ मॅडम यांच्या उपस्थितीत या योजनेचा लाभ लाभार्थींना देण्यात आला. या प्रसंगी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, तात्यासाहेब भाडळे, भारतीय जनता पार्टीचे नेते धनंजय कामठे, युवा नेते सूरज बिरे, डॉक्टर दादा भाडळे, नागेश मोरे, संकेत बर्गे, वैशाली पवार, वडकी गावचे युवा नेते अनिल शेठ मोडक इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.